लग्न किंवा कुठलाही फेस्टिवल म्हणल्यावर जी मजा येते ती वातावरणातच तयार होते. पण जे लुक सारखे
हां, पण
पण
चेंज करावे लागतात त्याचा ऑफकोर्स स्ट्रेस असतो.
हां.
पहिलंच लग्न आहे माझं.
<laughs> माझं खरं झालंय ना, त्यामुळे मी त्याला सांगते की यार असं नाही करायचं, असा हात द्यायचा. I think Lakshmi निवासमध्ये एक ट्विस्ट कधीच नसतो, त्यामुळे एक शंभर ट्विस्ट आहेत मध्ये मध्ये. आणि जरी खरं लग्न नसलं ना तरी सगळ्यांची एक वाईब साधारण लग्नाचीच असते.
<laughs> लग्नाची तयारी.
भाजीत भाजी मेथीची, भावना माझ्या प्रीतीची.
क्या बात आहे, खूप युनिक आणि खूप वेगळा उखाणा.
वाह! वाह! खूप युनिक, खूप वेगळा.
भावना करतीये हे लग्न नाराजीनं, पण शंभर टक्के सिद्धिराज गाडे पाटील फुलवतील त्यांचा संसार खात्रीनं.
ओ. हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि येस, ज्यांचं लग्न आहे त्या लग्नाला मी आत्ता आले. <laughs> सिद्धू आणि भावना आहेत माझ्याबरोबर. हॅलो, कसे आहात?
हॅलो, छान, मस्त
मस्त फर्स्ट क्लास.
आणि झालेत लग्नाचे सीन वगैरे शूट झालेत, होत आहेत, कसं चाललंय प्रोसेस?
होत आहेत अजून हळूहळू.
होत आहेत, हळूहळू होत आहेत.
हम्म.
हळूहळू होत आहे.
हळदी मध्येच लग्न, मध्येच हळदी, मध्येच लग्न, असं चालू आहे.
मग आत्ता कुठला सीन चालू आहे? आत्ता काय शूट करताय?
अ, त्याचं वेडिंगचं चालू आहे ना I think.
I think एक हळदीचा होता, त्याच्या आधी तीन वेडिंगचे होते, असे मिक्स चालू आहे.
मी अजून हळदीतच आहे.
अजून हळदीचाच.
हा,
पण हे किती अ, म्हणजे एक ऍक्टर म्हणून किती वेगळं असतं की, की मध्येच हळदीचं शूट करायचं, लग्न शूट करायचं, कन्फ्युजिंग असतं. हे कसं एन्जॉय करता? काय करता?
ऍक्च्युली एन्जॉय तर करतोच, कारण का छान नटायला मिळतं, वेगवेगळं काय काय पुन्हा एकदा लग्नाचं काय काय अनुभवायला मिळतं, सेरेमनीज मिळतात.
हां, हां.
पण जे लुक
हां,
पण
सारखे चेंज करावे लागतात
पण
हां.
त्याचा ऑफकोर्स स्ट्रेस असतो. पण अ, आजूबाजूला आवरणारं आमच्यासाठी कुणीतरी उभं असतं, केस करणारे, मेकअप करणारे. सो आम्हाला तेवढा पर्सनल स्ट्रेस नसतो, पण शेवटी आपल्याला उभं राहावं लागणार आहे. त्यामुळे एक अ, वेगळी मनात धावपळ चालू असते की आपण काही चुकायला नको किंवा इकडची ज्वेलरी तिकडे जायला नको, लुक तसाच झाला पाहिजे सारखा.
तिकडे हां, हां.
सो थोडं थोडं अ, उन्नीस बीस करत करत अ, तिथपर्यंत पोचता येतं.
एक्झॅक्टली. हां.
पण अर्थात लग्न किंवा कुठलाही फेस्टिवल म्हणल्यावर जी मजा येते ती वातावरणातच तयार होते. त्यामुळे मला वाटतं की अ, सजावट, फुलं, माळा, घरातल्यांचा उत्साह, आणि जरी खरं लग्न नसलं ना तरी सगळ्यांची एक वाईब साधारण लग्नाचीच असते, त्यामुळे मजा येते शूटिंगला.
डोल. <laughs> लग्नाची तयारी असते. तर तुझं काय? कारण तुझ्यासाठी हे मला वाटतं हा अनुभव वगैरे हे सगळं नवीन असेल.
पहिलंच लग्न आहे माझं.
<laughs>
अं, नाही, असा तो ॲक्च्युली मी तर तसं पाच मिनिटात बदलतो कपडे, पण तरी पण बऱ्याच गोष्टी मॅनेज करतो. पावसाळा पण आहे बाहेर, त्याच्यामध्ये कपडे घाण होऊ नये.
एक्झॅक्टली.
काल हळदी होती, काल मग हळद लावली, त्यात इकडे लागते का तिकडे लागते का, हे सगळ्या बऱ्याच गोष्टी मॅनेज करायला लागतात. पण ते ठीक आहे, एवढं काही नाही. पण हो, अचानक सीन हळदीवरून इकडे शिफ्ट होताना थोडं जरा कन्फ्युजन होतं कधी कधी, पण आता ठीक आहे, थोडी सवय झाली आहे. पण जसं बोलली अक्षय की वातावरण असं केलेलं आहे की ज्याने तुम्हाला एक कधी कधी विसरतो की इकडे मी नॉर्मल सीन्स पण करतो घरातले. सो अचानक ते एक फेस्टिव्ह एन्व्हायरमेंट गेटअपमुळे किंवा सगळे नटले आणि सगळे एकत्र आलेले आहेत या ओकेजनसाठी, सो त्यांनी एक आपोआप तो एक एक थोडा सरियल वाईब क्रिएट होतो.
हां, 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 हां. येस. पण अक्षय मला सांग, किती खरं लग्नाची आठवण आली हे सगळं शूट करताना, तयारी करताना काही आठवलं?
अ, असं खऱ्या लग्नाची आठवण अ, येण्यासारखं खरं तर शूटिंगमध्ये नसतंच घडत काही, कारण खूप वेगळ्या पद्धतीनं शूट होतं.
नाही पण असं ते हां.
पण अर्थात अ, जे मेन मेन सेरेमनीज होतात ना, जेव्हा लाह्या टाकणं असतं किंवा सात फेरे असतात, त्यावेळेला असं वाटतं की अरे मी तसं केलं होतं, माझ्या वेळेला असं झालं होतं.
हां, हां. सात
सो हे आणि I think त्याला एक्सप्लेन करताना मला जास्त होतं की अरे असं नसतं हे, कारण माझं खरं झालंय ना, त्यामुळे मी त्याला सांगते की यार असं नाही
मी तर मी काय
असं करायचं.
करायचं, असा हात द्यायचा, असं फिरायचं, असं मी त्याला सांगत असते सारखं. सो त्यामुळे मला जास्त आठवतं.
आठवतं. तू किती किती हे तिने हे केलंय तुला मध्ये मध्ये?
खूप मी तिने म्हणजे मीच विचारायचो, ए काय करायचं ग, कसा हात पकडायचा, कसं जायचं. मग ती बोलायची थांब थांब इकडे थांबायचं असतं, मग ते काय पायाने असं करायचं, मला काहीच माहित नव्हतं.
सुपारी वगैरे. <laughs>
त्याच्यामध्ये सगळंच गाडी मीच विचारायचो तिला काय करायचं असतं, काय करायचं.
पण आता फायनली दोघांचं लग्न होत आहे मालिकेमध्ये एवढ्या दिवसांच्या या सगळ्या ह्याच्यानंतर. पण असं मालिका आहे म्हटल्यावर सरळ लग्न होईल, तर ते मालिकेतलं लग्न कसलं, काय ट्विस्ट येणार आहे मालिकेतल्या या लग्नामध्ये?
I think Lakshmi निवासमध्ये एक ट्विस्ट कधीच नसतो, त्यामुळे एक शंभर ट्विस्ट आहेत मध्ये मध्ये आणि अ, खूप अडथळे पार करून त्यांचं लग्न
हां.
खूप होतंय आता जे आपल्याला दिसतंय, माझ्या मते ऑलरेडी तुम्हाला एक ड्रामा येताना दिसतोय ऑलरेडी असं
होतं का नाही होते. हा
हां, हां.
मला वाटतं.
दिसतोय, करेक्ट.
असा काही खूप सरप्राईजेस तर असणारच आहेत, पण I think it's like calm before the storm म्हणतात ना, तसं आहे.
exactly. ओहो.
सो
Calm before the storm.
पण मग यावेळी अक्षयाचा म्हणजे भावनाचा लुक कसा असणार आहे लग्नासाठीचा? कारण आता तरी तू हळदीच्या लुकमध्ये असलेस तरी काही वेगळं स्पेशल काय असतं मालिकेतल्या लग्नामध्ये? एक असतं ना कायम स्पेशल तिच्या लग्नाचं हे.
अ, मराठमोळा लुक आहे लग्नाचा जो आहे तो, अ, आणि टिपिकल भावना जशी आहे, अगदी साधी आणि सरळ, जसं सांगतायत तसं करणारी, सो तसाच एक साधारण मराठमोळा लुक जसा एक ट्रेडिशनली सेट झालेला आहे तसाच लुक असणार आहे.
हां.
आणि अदरवाईज तिचं मन नाहीये या लग्नात आणि ती नाराजीनीच लग्नाला उभी राहतीये, त्यामुळे बाकी सेरेमनीजला किंवा हळदीला सुद्धा फार काही अ, नटणं तिच्याकडनं झालेलं नाहीये. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीतनं की बाबा दाखवतीये ती की इतकीच इंटरेस्टेड आहे मी बाबा, तर अ, त्या पद्धतीनं मी नटतीये सध्या.
हां, हां, हां. आणि सिद्धूचं काय कसं?
सिद्धू फुल नटलेला आहे. सिद्धू एकदम रॉयल अंदाजाने नटलेला आहे.
सिद्धूच्या मनासारखं.
म्हणजे गाडे पाटलांचा मुलगा असल्यासारखा तो फेटा असेल एकदम छान, किंवा एक स्ट्रोल असेल, तसा खूप नटवला आहे म्हणजे मला.
हां. नटवलंय तुला. आवडतं पण हे सगळं असं तयार व्हायला, रेडी व्हायला?
हा आवडतं, कारण थोडंसं ऑफकोर्स इतके दिवस मी तेच तेच कॉस्ट्युम घातल्यानंतर मला थोडं हे खूप बरं वाटतं.
हे बरं वाटतंय.
पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता लग्न झालंय तर एक उखाणा तो बनता है.
अक्षयाने मगाशी एक तुला सांगितलंय, पण बघ काय आता दुसरा घेता आला तर.
अरे मला अगदीच एक्सपिरियन्सच नाही याच्यामध्ये, ॲब्सोल्युटली झिरो एक्सपिरियन्स.
<laughs> तुला हवा तो घे, तोपर्यंत अक्षयाचा पण.
माझा रेडी आहे, मी हिने सांगितलेला पाठ होता. हिच्याकडनं तुम्ही भाजीत भाजी मेथीची, एक नवीन उखाणा सांगतोय मी.
तुझा?
भाजीत भाजी मेथीची, भावना माझ्या प्रीतीची.
क्या बात
अरे
वा वा, खूप युनिक, खूप वेगळा.
आहे, खूप युनिक आणि खूप वेगळा उखाणा.
तिने मगाशी सांगितलंच ना की ती प्रत्येक गोष्ट तुला सांगतेय, हे असं
ओके, आता मी
हो, लग्नाच्या सगळ्याच गोष्टी उखाणा is is
करायचं ते तसं करायचं, त्यामुळे उखाणाही तिने
उखाणा ही part of it, correct.
part of it.
Me okay,
He genuinely विचार करते,
हा मी जेन्युइनली
जेन्युइनली
ही जेन्युनली विचार करते मी.
हो
तर तिला ते एक्सपिरियन्स आहे ना ती, त्यामुळे तिला ते आठवत असतील लग्नाचे तिचे उखाणे वगैरे. लग्नात खूप घेतले असतील ना अक्षय?
लग्नात घेतले खूप, पण अ, मला सिच्युएशनल उखाणे जास्त आवडतात, तर
वा
क्या बात है.
तसंच मी करीन आता सुद्धा.
येस.
फक्त सगळ्यांनी मला उखाणे नाही विचारले पाहिजेत, मग नाही जमणार मला, पण ठीक आहे. अ, भावना करतीये हे लग्न नाराजीनी, नाराजीनं, भावना करतीये हे लग्न नाराजीनं, पण शंभर टक्के सिद्धिराज गाडे पाटील फुलवतील त्यांचा संसार खात्रीनं.
हं. ओ <laughs> क्या बात है, क्या बात है.
ओ क्या बात.
Thank you, thank you,
Okay, thank you, thank you so much.
thank you so much.
आणि अजून खूप दिवस शूट करायचं आहे लग्नाचं, ते करा.
<laughs> आणि प्रेक्षकही आवडीनं बघतील, I am sure.
<laughs> खूप Yes, प्रेक्षक आहे आणि हा सप्ताह आहे पूर्ण, त्यामुळे लग्नाचा सप्ताह सगळे प्रेक्षक एन्जॉय करते. Thank you,
Thank you so much.
आणि आमच्याकडून हे तुम्हाला.
thank you so much.
आमच्याकडून ही एक स्पेशल आमच्या लग्नाचे लाडू अ, तुमच्या सगळ्यांसाठी आणि तुमच्यातर्फे यांच्यासाठी.
Oh thank you, thank you so much. <laughs> लग्नाचे लाडू खाल्ले आम्ही.
लग्नाचे लाडू.
<laughs>